Swami कारण Swami रे तारण, Swami विना कोण दावी अनुभव. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व Swami भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आणि सर्वांना नवीन वर्षाच्या भरभरून अशा स्वामीमय शुभेच्छा. सर्वांना हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं जावं ही स्वामींचरणी प्रार्थना. तर कसं आहे, आज मी नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. हा कशासाठी आहे? हा आपल्या सर्वांसाठी आणि आपल्या स्वामींच्या इच्छेनुसार मी हा व्हिडिओ बनवत आहे. कसं आहे, आपण नवीन वर्ष चालू झालं म्हणल्याच्या नंतर ना आपण कॅलेंडर आणतो. काही कालनिर्णय वापरतात, काही महालक्ष्मी वापरतात, काही आपल्या स्वामी केंद्रातनं जे कॅलेंडर भेटतं ते वापरतात. ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार, श्रद्धेनुसार आपण कॅलेंडर वापरतो. ठीक आहे, आपण कॅलेंडर वापरतो. कॅलेंडर आपण कशासाठी वापरतो? तर कॅलेंडर आपल्याला काळ सांगतो, बरोबर की नाही? दोन हजार तेवीस गेला गेला हा भूतकाळ, दोन हजार चोवीस चालू आहे हा वर्तमान काळ, आणि दोन हजार चोवीसच्या नंतरचा येणारा पंचवीस हा भविष्यकाळ. त्याचप्रमाणे जानेवारी चालू आहे, फेब्रुवारी येणार, भविष्यकाळ आहे. आजचा दिवस उद्या येणारे, आजची वेळ नंतर पुन्हा पुढे येणारे, हा भविष्यकाळ. म्हणजे आपल्याला कॅलेंडर आपल्याला आपला काळ सांगतं. त्याचप्रमाणे घड्याळ हे पण चालू वेळेचं आपल्याला महत्त्व सांगतं, गेलेल्या वेळेचं आपल्याला महत्त्व सांगतं, हो की नाही? वेळ वेळ ही आपण घड्याळावरती सांगतो की आता किती वाजले, आता इतके इतके वाजले, म्हणजे हा वर्तमान काळ आहे. नंतर ना इतके इतके वाजणार आहे, हा भविष्यकाळ आहे. आणि गेली ती वेळ म्हणजे चांगली वेळ, वाईट वेळ, ही सगळी आपल्या घड्याळावरती, त्याचप्रमाणे कॅलेंडरवरती काळ डिपेंड असतो. कसं आहे, आपल्या सर्वांचं स्वतःचं घर असेल असं नाही. काही भाड्याने राहत असतील, काही रेंटनी, भाडे रेंटने राहत असतील, काहींचं स्वतःचं घर असेल, पण प्रत्येक घर हे वास्तुशास्त्रानुसार असेलच असं नाही. मान्य आहे वास्तुशास्त्रानुसारच आपलं घर असावं, बरोबर आहे ना? पण ह्या गोष्टी पॉसिबल नाही आत्ताच्या याच्यामध्ये तरी पॉसिबल नाही. हो, आपलं स्वतःचं ज्यावेळेस घर होईल किंवा ज्यावेळेस आपलं स्वतःचं घर असतं त्यावेळेस आपण बारीक बारीक गोष्टी वास्तुशास्त्रानुसार त्या कुठं कोणत्या दिशेला काय हे सर्व ठरवतो. पण कसं आहे, रेंटने राहायचं, कामानिमित्त बाहेर राहतो म्हणून आपण रेंटने राहतो त्यानुसार. आणि कसं असतं, घाई गडबडीत आपण घराचं बांधकाम जरी केलं तरी पण काही गोष्टी किती पण म्हणलं तिथीनुस म्हणजे याच्यानुसार वास्तुशास्त्रानुसार बांधायच्या तरी थोडेफार इकडे तिकडे होऊन जातात. पण ठीक आहे, काही हरकत नाही. जर तसं असतील तरी पण त्याच्यावरती उपाय आपल्याला स्वामी केंद्रात भरपूर असे सांगितले जातात. तर आज मी तुम्हाला एक नवीन माहिती देणार आहे, जी आम्हाला स्वामी केंद्रामध्ये भेटली तीच माहिती मला तुमच्यापर्यंत आणायची आहे. तर छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे, कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर आपण चार प्रमुख दिशा मानतो, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. ह्या चार दिशा आपण प्रमुख मानतो. तर ह्या चारही दिशांचं वेगवेगळं असं महत्त्व आहे, आपणा सर्वांना तर माहिती आहे. पूर्व पश्चिम ही दिशा तर सर्वजण उत्तमच मानतात, का तर सूर्य पूर्वेला उगवतो, पश्चिमेला मावळतो. सूर्य नारायण महाराज आपल्याला सकाळी आपण त्यांचं दर्शन घेतो, मावळताना पण आपण दर्शन घेतो, म्हणजे ते उगवताना पण प्रेरणादायी घेऊन येतात काहीतरी, आणि दिवस मावळताना पण ते आपल्याला सांगतात ठीक आहे दिवसभरात जे काही झालं ते ठीक आहे, त्याचं स्मरण कर, त्यातून काहीतरी शिक, त्यातून काहीतरी धडा घे, आणि उद्या मी पुन्हा नव्या उमेदीने नव्या जिद्दीने मी पुन्हा येणार आहे. त्या नव्या जिद्दीने पुन्हा लढण्याची, पुन्हा नवी उमेदीने उभं राहण्याची प्रेरणा आपल्याला सूर्यदेवराय देत राहतात. त्याचप्रमाणे उत्तर जी दिशा आहे, उत्तर म्हणजे उत्तरोत्तर आपली प्रगती होत जाणे, ही कुबेर महाराजांची दिशा आहे उत्तर दिशा, बरोबर का नाही? म्हणजे उत्तरोत्तर प्रगती होत जाणारी दिशा जर म्हटलं तर उत्तर दिशा, उत्तर दिशा ही खूप शुभ मानली जाते. का तर कुबेर देवराय, कुबेर महाराज उत्तर दिशेला असतात. आणि दक्षिण दिशा, दक्षिण दिशा ही यमांची दिशा मानली जाते, बरोबर आहे, हे सर्वांना माहितीच असेल. उत पश्चिम सॉरी दक्षिण दिशा जी आहे ही यमांची दिशा मानली जाते. दक्षिण दिशेला आपण म्हणतो पूर्वीचे आपले जे होते आजी आजोबा किंवा जे कोणी पूर्वज आपले होते ते आपल्याला नेहमी म्हणायचे राकेश मोरी घराचा दरवाजा नसावा. राकेश मोरी म्हणजे दक्षिण दिशेला आपला दरवाजा नसावा असं ते म्हणायचे. राकेश मोरी आपलं किचन नसावं, राकेश मोरी चूल नसावी असे आपले आजींते म्हणायचे. हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे. मग ही राकेश मोहरी दिशा म्हणजे कोणती? राकेश मोहरी म्हणजे दक्षिण दिशा. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की आपण आत्ता नवीन वर्षाचं दोन हजार चोवीसचं कॅलेंडर काहींनी मागच्या वर्षी म्हणजे डिसेंबर महिन्यातच आपण आणतो, वर्ष सरायच्या आधीच काही जण घेऊन येतात, काही जण आत्ताही आणत असतील. पण आता हे लावायचं कोणत्या दिशेला हा सर्वात मोठा प्रश्न असतो. कोणती दिशा योग्य? तर सर्वात उत्तम आणि योग्य दिशा जर म्हटली तर कुबेर महाराजांची उत्तर दिशा. कारण उत्तर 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 प्रगती होत जाणे, उत्तर उत्तर आपल्या यशामध्ये आपल्या कार्यामध्ये वाढ होत जाणे आणि आपल्याला चांगली प्रेरणा भेटणे, आपला चांगला काळ येणे, ही जर दिशा जर म्हणली, काळ येणे, काळ म्हणजे कोण? कॅलेंडर. कॅलेंडर आपल्याला काळ सांगतं, चालू वेळ सांगतं, चालू दिवस सांगतं. हे जर म्हटलं तर उत्तर दिशा. म्हणून आपण उत्तर दिशेला जर कॅलेंडर लावलं, त्याचप्रमाणे उत्तर दिशेला आपण जर घड्याळ लावलं तर आपली चालू वेळही चांगल्या क्षणांमध्ये चांगल्या याच्यामध्ये बदलते आणि येणारी वेळही चांगलं चांगलं काहीतरी घेऊन येते, चांगली काहीतरी ख खबर, चांगल्या काहीतरी गोष्टी घेऊन येते. त्यासाठी आपले घड्याळ आणि कॅलेंडर हे नेहमी आपण उत्तर दिशेलाच लावावं. ठीक आहे, काहींना पॉसिबल नसेल उत्तर दिशेला लावणं तर तुम्ही पूर्व दिशेला लावू शकता, पश्चिम दिशेलाही लावू शकता, फक्त दक्षिण दिशेला कधीही लावायचं नाही. कारण कसं आहे, दक्षिण दिशा ही यम यमाची दिशा मानली जाते आणि दक्षिण दिशेला आपण म्हणतो राकेश मोहरी, म्हणजे रावणाचा वास हा दक्षिण दिशेला असतो. म्हणून आपण एक हे करतो पहा, जेवायला पण बसताना आपण म्हणतो नाही दक्षिण दिशेला तोंड करून नाही बसायचं, का तर त्या दिशेला जर तोंड जर करून जर बसलं तर असा एक समज होता पूर्वी पण आणि आजही आहे की माणूस रावणासारखा भरभरून खात असतो, म्हणून दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं नाही जेवण वगैरे करताना. त्याचप्रमाणे दक्षिण दिशेला जे आपल्याला वेळ सांगतं, काळ सांगतं, म्हणजे आपलं घड्याळ आणि कॅलेंडर हे दक्षिण दिशेला लावायचं नाही, कारण आपली वेळ, काळ, वाईट जी संकटं वगैरे जी कोणती येतात ते आपली पहिल्यांदा कॅलेंडर, घड्याळ या थ्रूच आपल्याला समजतात. म्हणजे कसं आहे, आपली चांगली वेळ यावी, चांगले प्रसंग आपल्या जीवनात यावे, आपली चांगली वेळ यावी, काळ यावा चांगला, त्यासाठी आपण कुबेर महाराज भरभरून देणारे देवता आहेत, ते उत्तर दिशेला वास करतात. म्हणून आपलं कॅलेंडर आणि जे घड्याळ आहे ते तुम्ही उत्तर दिशेलाच लावा. जर पॉसिबल नसेल तर पूर्व आणि पश्चिम दिशेला लावा. फक्त हात जोडून नम्रतेची विनंती आहे की नवीन वर्ष आहे, नवीन पर्वाला आपण सुरुवात करत आहोत, तर आपलं कॅलेंडर आणि हे दक्षिण दिशेला लावू नका. कॅलेंडर आणि घड्याळ कृपा करून दक्षिण दिशेला न लावता पूर्व, त्याचप्रमाणे पश्चिम, त्याचप्रमाणे उत्तर ह्या दिशेंना लावा. पहा तुमची वेळ, प्रसंग, काळ इतके छान येतील, तुमच्यावरती जी कोणती संकटं वगैरे असतील तीही तुमच्यावरती येणार नाही. आणि जरी आली तरी आपल्याला मार्ग दाखवायला आपले स्वामी महाराज नेहमी आपल्यासोबत आहेत. नेहमी जेवढे अनुभव आलेले आहेत तेवढे सगळे मी तुमच्यापर्यंत आणणार आहे. आणि मी एक ज्वलंत उदाहरण आहे स्वामी महाराजांचं. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहे. मी तुमच्यासारखे रेंटच्या घरात राहते, मलाही काही गोष्टी वास्तुशास्त्रानुसार नाही आहेत, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या आपण जर बदल जर केला तर आपलं जीवन हे स्वामीमय व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून तुम्हा सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे, तुमचं घड्याळ आणि कॅलेंडर हे उत्तर दिशेला लावा. जर उत्तर दिशेला पॉसिबल नसेल तर पुन्हा एकदा सांगते, पूर्व आणि पश्चिम दिशेला लावा, फक्त दक्षिण दिशेला लावू नका. आपला चांगला काळ स्वामी आपल्याला आणणारच आहेत आणि स्वामी आपल्याला भरभरून देणारच आहेत. त्यामुळं जी काही सेवा झाली ही स्वामींचरणी अर्पण. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि झालेली सेवा ही स्वामींचरणी अर्पण. आणि छोट्याशा माहितीचा हा व्हिडिओ इथंच थांब थांबवते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
स्वामी कारण स्वामी रे तारण, स्वामी विना कोण दावी अनुभव.